हा ना.
नमस्कार, आम्ही आता आलो आहे खेकडे पकडायला. हे बघा, भातातून आता आम्ही चाललेलो आहोत.
उभ्या भाताची नासाडी करतो आहोत.
आता ह्या भातामध्ये आम्ही खेकडे पकडणार आहोत. आता माझ्यासोबत कोण आहे माहिती का? कल्याणवरून आले आहेत, खास खेकडे पकडण्यासाठी आलेले ते. हे बघा, सिंधुदुर्ग यांनी शर्ट घातलाय आणि आता ते खेकडे पकडायला आले आहेत एवढ्या रात्रीमध्ये. काय सांगाल तुम्ही, कसे काय आले इकडे?
चला, उभ्या पिकाची नासाडी करताय.
आता आम्ही खेकडी पकडतोय. हे बघा, हे आमचे किसन कवटे मामा आहेत आणि आता आम्ही ह्या ठिकाणी खेकडे पकडायला आलेलो आहेत. पण पाहू शकतो, आताचे फक्त दोन खेकडे भेटलेत आम्हाला. विकत आणून खाणे आणि स्वतः जाऊन पकडणे हा काहीतरी हा वेगळाच अनुभव असतो. हा ना महाराज?
त्याचा आनंद वेगळा असतो असं म्हणा.
हा,
त्याचा आनंद वेगळा असतो असं म्हणा. ढोपरं फोडून घेणे, कुले झिजरून घेणे आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर खेकडे खेकडे खाणे.
अजून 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 काय काय अनुभव येतात खेकडे पकडताना? नाही नाही, तुम्ही तुमचा एखादा अनुभव सांगा ना.
आमचा अनुभव, पिशवी घेऊन गेले नाही खेकडे पकडायला की भरपूर खेकडे सापडतात, पण ज्या दिवशी पिशव्या घेऊन जाल त्या दिवशी खेकडे नाही सापडत.
हा,
मग काय करायचं?
आता रस्ता कुठे जायला वरती?
कोणावर गेलेला आहे.
इकडे विहीर आहे.
हम्म.
हे बघा, या ठिकाणी विहीर आहे. कवटे मग रस्ता कुठे आहे? नाही तिथे भेटले आम्हाला.
तिथं काय नाही. नाही मग आता काय करायचं?
पडले तर कात्री लिखतीच.
इथं काय रे असं घसरलंय.
आता कवटे मामा ह्या शेवाळ्यावरून वाट करत आहे. हे बघा,
इथे एक फायद्याचं आहे घसरलं इथं.
हे बघा, यांनी आता इथं पाय घसर घसर म्हणून ते हे केलंय, वाट बनवली आहे.
वाट बनवलेली आहे. आपण पण वाट बनवत बनवतच होती.
नक्की बघा, नाहीतर घसरगुडी झाली ना खेकडे राहतील बाजूला, पण आपल्याच घेऊन जावं लागेल.
तेच बोललो, कुले घेरून घेण्यामध्ये जी मजा आहे ती मजा आणि कशामध्ये नाही.
झाले का?
हा आलो.
बापरे, मला जर का सरकलो मी.
मोबाईल सांभाळा आधी.
हा ना, मोबाईल मेन आहे आपला.
तिकडनं तर ना
हा इकडनं वरती करा. हे बघा इकडून वरती.
तुम्ही तिकड. हा हो तिकडनं.
हा तुम्ही जाते कोण, आम्ही जातो.
नाही चला सगळेच चला आता.
ह्याच्यामध्ये याच्यामध्ये परत बिबट्याची भीती, तरी देखील कवटे मामा आमच्या आग्रा खातर
चल परत भातातून
खेकडी पकडायला आलेले आहेत.
हा आता बा तुम्ही जायला लागला.
<laughs>
इकडून जाऊ ना वर रस्त्यावर मांजन जाऊ.
जरा का गवत ते तिथून घ्या. काय मारणार ती आकडे बात एवढं काय माझं.
शेवटी शेवटी प्रेमापोटी हे ॲडव्होकेट यांच्या प्रेमापोटी ते आले आहेत.
मामा एक दिवशी रुई घालून बघा, इथं भरपूर खेकडे भेटतील तुम्हाला.
बरं बरं असं
एवढी बिळ आहेत ना,
हे बघा कसं पाणी कसं खळखळ वाहतंय आणि ह्या पाण्यामध्ये आम्ही आता खेकडे पकडायला आलो आहे.
नाही ना मागे अशा भेटल्या पाहिजे.
हे बघा, मामाने दुसरी एक खेकडे पकडली आहे.
बारकी गाडी
हम्म. महाराज इकडे लाट नाही भेट थांब. नाही भेटले. काय बसले ते
बघा आता कशी मामाने खेकडे पकडतोय. धावामध्ये खेकडे बघा काठीने कशी पकडतात.
चला आता लावून धर.
घ्या घ्या.
हा. धर घे बा.
तिने एक कटिंग केलेलं आहे एक.
धर.
डेंगा भेटला का?
हा भेटलं भेटलं डेंगा घेतला. हा? ती गेली ना आजी.
आता एक होती ती गेली धावामध्ये, तर दुसरी एक आहे. आणि हे आमचे आहेत होमगार्ड.
मग इकडे बाहेर आले ते, पण ते परत तिकडे चालले होते.
आता परत कवटे मामाने परत खेकडे पकडले आहे, मोठी आहे.
ती मोठी एक गेली पळाली ना आतमध्ये पुढे.
थांबा, तुम्ही लावूनच धरा.
हा
उतरून येऊ दे.
दिसली? दिसली? थांबा, तुम्ही इकडे या, पुढे या.
हम्म टाक लवकर.
तिच्या गावात चावली का?
नाही नाही चावली नाही, पण लय ना जबर आहे.
जबर आहे, जबर. हा हा,
ते चालत होत ना.
इकडून वर चढायचंय का? थांबू इथंच आम्ही.
नाही, तिथं थांबायचं.
अशा तऱ्हेने परत कवटे मामाने एक मोठी खेकड पकडली आहे. मोठी म्हणजे कमसे कम ती ना
अर्धा किलो असेल ती.
अर्धा किलोच्या पुढे असेल ना का मामा?
हम्म.
आदिवासी भागामध्ये ह्या खेकडी सह्याद्रीच्या सह्याद्रीच्या रांगेमध्ये ह्या खेकडी भेटतात आणि हे खेकडे खाण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात.
मागे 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 आलो.
कन्नड कन्नड कन्नड.
काय का तिथे जाऊ नका. कसरत आली का काय खरं नाही.
खायचे ना? नाही.
नाही, दगड.
आता पुन्हा एकदा आम्ही दुसरी खेकड पकडून चाललो आहे. बऱ्यापैकी आता आम्हाला या ठिकाणी खेकडी सापडल्या आहेत. कवटे मामा म्हणतात आम्ही अजून खेकडी सापडणारच आहे.
पल्याडा म्हणजे कुठं?
आता पाणी आलं ना नदीच्या पलीकडे त्या
इकडं नको.
नाही नाही, आता जा.
हे पाणी सगळं डायरेक्ट
पाणी आलं.
खाली निघून जाते बगदार पडून. कवटे मामा, या ठिकाणी काय बिबट्या वगैरे?
काय नाही, चाल.
हा
अरे बिबटे असं तर काय झालं?
ते असं काय कुठे नसते ते.
मग
सध्या इथं बघितलं तासच लय दिवस बघितलं नाही.
सावकाश सावकाश. घराकडे आला का वरच्या खालून दिसत होतं.
हा बघा आता आम्ही किती उंचावरती आले वरती. ही खाली कवटेवाडी आहे आणि तर ह्या ठिकाणी आता आम्ही आता कवटे मामा गेलेत खेकडी बघायला. बघू त्यांना भेटते का त्या ठिकाणी आता काय
सापडला
त्यांना भेटली असं वाटतंय.
येऊन दे.
मला मला हे भेटलं ना करतीच ताडवर का फक्त. चला तिकडे काय उभं राहिले.